नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज जवळजवळ 10 दिवसानंतर तुमच्या भेटीला आलेलो आहे. मधल्या काळामध्ये अनेक महत्त्वाचे विषय घडून गेलेले आहेत, घटना घडून गेलेल्या आहेत. लोकसभेमध्ये वंदे मातरम आणि SIR या विषयावर गंभीर चर्चा झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये विधानसभेचं हिवाळी अधिवेशन पार पडलेलं आहे. या सगळ्या विषयांना पुढच्या काही दिवसात मी स्पर्श करणार आहे. पण आजची सगळ्यात महत्त्वाची घटना आहे महापालिका निवडणुकीची घोषणा. जवळजवळ 3-3.25 वर्ष उशिरा आता महापालिका निवडणुकीची घोषणा झालेली आहे. 15 जानेवारीला महाराष्ट्रातल्या 29 महापालिका निवडणुकांसाठी मतदान होईल आणि 16 जानेवारीला या मतदानाचे निकाल जाहीर केले जातील असं राज्य निवडणूक आयोगाने आज जाहीर केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, 2017ला या महापालिकांच्या निवडणुका झाल्या होत्या. खरं तर 2022ला निवडणुका घेणं भाग होतं, पण सुप्रीम कोर्टातल्या काही खटल्यांमुळे, राजकारणामुळे या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या असा वारंवार आरोप झालेला आहे. अखेर आज 2025च्या अखेरीला या निवडणुकांची घोषणा झाली आहे. पण निवडणुका होणार आहेत अर्थातच 2026मध्ये 15 जानेवारीला या निवडणुकांसाठी मतदान होणार आहे. मित्र हो, मी मागे मागे तुम्हाला सांगितलं होतं आणि वारंवार हे सांगतोय की केवळ लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका महत्त्वाच्या नसतात. नागरिकांच्या दृष्टीने ग्रामपंचायत निवडणुका महत्त्वाच्या असतात, नगरपालिका नगरपंचायत निवडणुका महत्त्वाच्या असतात, जिल्हा परिषद निवडणुका महत्त्वाच्या असतात आणि महापालिका निवडणुकाही महत्त्वाच्या असतात. कारण यातली प्रत्येक पायरी ही लोकशाहीची पायरी आहे. लोकशाहीमध्ये नागरिकाचा सहभाग कसा असणार आहे या पायऱ्या ठरवतात. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये नागरिक मतदान करतात, केवळ मतदान करत नाहीत तर या निवडणुकीच्या निर्णय प्रक्रियेमध्ये, लोकप्रतिनिधी निवडण्यामध्ये त्यांचा सहभाग असतो. ही गोष्ट महत्त्वाची आहे. म्हणूनच नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांप्रमाणेच महानगरपालिका निवडणुकासुद्धा लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. ही आपल्या लोकशाहीची एक प्रकारची कसोटी आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. जरा चित्र बघूया या 29 महानगरपालिका निवडणुकांचं. मी सुरुवात करणार आहे अर्थातच मुंबई महानगरपालिकेपासून, कारण जवळजवळ 54,000 कोटींपेक्षा अधिक बजेट असलेली ही महानगरपालिका आहे. देशातली सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे आणि गेल्या 25 वर्षाहून अधिक काळ ही महानगरपालिका उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या ताब्यामध्ये आहे. अर्थातच 2017 सालीसुद्धा जेव्हा उद्धव ठाकरेंची शिवसेना अविभक्त होती तेव्हा त्यांनी भाजपबरोबर झुंज खेळली आणि ही महापालिका जिंकली. तेव्हा अटीतटीची झुंज झाली होती. तुम्हाला आठवत असेल, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला म्हणजे त्यावेळच्या अविभक्त शिवसेनेला 84 जागा मिळाल्या होत्या आणि भाजपला 82 जागा मिळाल्या होत्या. भाजप शिवसेना युती होती तरी या निवडणुकीसाठी ती युती तोडण्यात आली होती आणि स्वतंत्रपणे दोघांनी निवडणुका लढल्या होत्या आणि उद्धव ठाकरेंनी आपली सत्ता कायम राखली होती. म्हणूनच यावेळी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आता फुटीनंतर जी लाईफलाईन होती 2022 पर्यंत, काही जण असं म्हणतात की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं हे ATM होतं महानगरपालिका, कारण महानगरपालिकेतून येणाऱ्या सत्तेच्या जोरावर, आर्थिक आणि राजकीय सत्तेच्या जोरावर उद्धव ठाकरेंची शिवसेना टिकून होती राज्याच्या राजकारणामध्ये. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने ही तर आयुष्याची परीक्षाच आहे हे लक्षात घ्या. या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना यश मिळालं तर उद्धव ठाकरेंचा पक्ष पुढे काय करणार हा प्रश्न विचारता येईल. पण या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना भारतीय जनता पक्षाकडून नेस्तनाबूत झाली तर या पक्षाच्या भवितव्याबद्दल एक प्रश्नचिन्ह निर्माण केलं जाईल, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे. लक्षात घ्या, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही यावेळेला बहुरंगी असणार आहे. बहुरंगी अशा दृष्टीने की एका बाजूला उद्धव ठाकरेंच्या सोबत त्यांचे बंधू राज ठाकरे उभे आहेत. गेले 6 महिने ठाकरे बंधू, ठाकरे ब्रँड ही चर्चा चालू आहे. दोघंही भाऊ एकत्र येत आहेत, पहिल्यांदाच एकत्र येत आहेत. 2006 नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाल्यानंतर दोन भाऊ पहिल्यांदाच एकत्र येत आहेत. गेल्या 6 महिन्यात अनेक वेळा त्यांच्या भेटी झालेल्या आहेत. लग्न समारंभात ते भेटले, कोणाच्या वाढदिवसाला भेटले वगैरे वगैरे. पण 6 महिन्यात प्रॉब्लेम हा आहे की या दोघांनी आपण राजकीय युती करणार याचे संकेत दिलेले असले तरी राजकीय युती जाहीर झालेली नाही आहे, लक्षात घ्या. अजून उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्या युतीची जाहीर घोषणा झालेली नाही आहे. त्याआधीच निवडणूक आयोगाने महापालिका निवडणुकीची घोषणा केलेली आहे.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या दृष्टीने ही जर आयुष्यभराची कसोटी असेल, ठाकरे ब्रँडचं भवितव्य या निवडणुकीवर ठरणार असेल, तर या दोघांनीही ही निवडणूक अतिशय गंभीरपणे घेणं आवश्यक आहे. मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे की या निवडणुकीत मुंबईवरचा मराठी माणसाचा ठसा कायम राहणार की नाही याचा निकाल लागणार आहे. जर ही निवडणूक भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीने जिंकली तर मुंबईचा महापौर मराठी असेलच याची खात्री देता येत नाही. कदाचित नमुन्यादाखल बनवलाही जाईल, मात्र मुंबईवरचा जो वाढता गुजराती आणि अमराठी प्रभाव आहे तो अधिक प्रबळ होईल भाजप जिंकली तर, हे लक्षात घ्या. त्यामुळे ठाकरे बंधू काय करतात? जर ठाकरे बंधू हे मराठी माणसाच्या न्याय हक्काचे राखणदार असतील तर या निवडणुकीत ते स्वतःला कसं झोकून देतात यावर अनेक गोष्टी अवलंबून राहतील. सोपी नाही आहे ही निवडणूक, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आणि उद्धव ठाकरे यांच्या चाहत्यांना, राज ठाकरे यांच्या चाहत्यांना स्पष्टपणे सांगतो की दोघांचीही झोप उडवणारी ही निवडणूक आहे. याचं कारण मुंबईमध्ये मराठी माणूस हा 30% घरात आलेला आहे. एका दृष्टीने तो मायनॉरिटी आहे, अल्पसंख्य आहे, लक्षात घ्या. अमराठी माणसं मुंबईमध्ये आता बहुसंख्य झालेली आहे, फक्त वेगवेगळ्या गटामध्ये विभागलेली आहे, ते आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मुंबईतल्या 115 ते 120 वॉर्ड्समध्ये मराठी माणसाचं प्रभुत्व आहे. इथूनच प्रामुख्याने गेल्या वेळी म्हणजे 2017ला उद्धव ठाकरेंचे नगरसेवक निवडून आले होते आणि काँग्रेस, समाजवादी पक्ष वगैरेंच्या मदतीने उद्धव ठाकरेंनी सत्ता आपल्या ताब्यात ठेवली होती. यावेळेला नेमकं काय होणार आहे? कारण भारतीय जनता पक्ष म्हणजे महायुतीकडे यावेळेला हुकमाचा एक्का असणार आहे शिंदेंची शिवसेना. उद्धव ठाकरे यांच्यावर आघात करण्यासाठी शिवसेना फोडण्यात आली, शिंदेंच्या सेनेला जन्म देण्यात आला, शिंदेना सिम्बॉल देण्यात आलं, शिंदेना नाव देण्यात आलं. यावेळेला महापालिका निवडणुकीमध्ये शिंदेंचा उपयोग तोच आहे भाजपला की मराठी मतदारसंघामध्ये शिंदेंनी प्रत्येक मतदारसंघात 4 ते 5 हजार मतं घेतली तरीसुद्धा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या किमान 15 ते 20 जागा कमी होऊ शकतात, हे लक्षात घ्या. म्हणजे असं लक्षात घ्या की गेल्या वेळेला उद्धव ठाकरेंना 82 जागा, 84 जागा मिळाल्या होत्या, भाजपला 82 जागा मिळाल्या होत्या. या 84 जागांपैकी किमान 10 ते 15 जागा कमी झाल्या तरीसुद्धा उद्धव ठाकरेंची संख्या ही 70च्या घरात जाते. मनसेला किती जागा मिळतील आपल्याला माहीत नाही, पण आपण सर धरू की मनसेला 15 ते 20 जागा मिळाल्या.
90 जागा मिळाल्या दोघांना मिळून, तर इतर जागांवर भाजप किती प्रभुत्व गाजवतोय? उरलेल्या ज्या 227 पैकी लक्षात घ्या, समजा 110 जागा आहेत, 115 जागा आहेत, यामध्ये भाजप काय करतोय यावर सगळ्या गोष्टी ठरतील. भाजपची एकच इच्छा आहे, शिंदेनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची मतं फोडावी. आता प्रश्न असा आहे की मराठी माणूस हे होऊ देणार आहे का? मराठी माणूस शिंदेंना हे करू देणार आहे का? मराठी माणूस भाजपच्या या खेळीमध्ये फसणार आहे का? याचं कारण भाजपला मराठी माणसाशी काही देणं घेणं नाही आहे. भाजप हा मूलतः व्यापाऱ्यांचा पक्ष आहे, अमराठी माणसाचा पक्ष आहे, हा इथल्या शेटजी भटजींचा पक्ष आहे पूर्वीपासून आणि आजही त्यांची तीच वृत्ती कायम आहे, हे मी वारंवार सांगत आलेलो आहे. त्यामुळे मुंबईच्या सत्तेवर कब्जा मिळवायचा महापालिकेच्या माध्यमातून हे भाजपचं स्वप्न आहे आणि विशेषतः हे इथल्या गुजराती माणसाचं स्वप्न आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये मुंबई मराठी माणसाला मिळाली हे गुजराती माणसाला अजून पटलेलं नाही आहे. त्यामुळे मराठी माणसाच्या हातून मुंबई हिसकावून घेण्यासाठी गुजराती माणूस संधीची वाट पाहतोय आणि मोदी आणि अमित शाह हे सत्तेत असताना ही संधी आपल्याला मिळेल असं यावेळेला भाजपला वाटतंय. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंवर हल्ला करण्यासाठी भाजप कोणत्याही पातळीला जाणार. भाजप शिंदेंचा वापर करणार, भाजप अजित पवारांचा वापर करणार, भाजप अत्यंत धर्मांध असा प्रचार करणार की मुंबईचा महापौर मुसलमान होईल उद्धव ठाकरे जिंकले तर, वगैरे वगैरे वगैरे. भाजप पैशाचं प्रचंड वाटप करणार. लक्षात घ्या, महापालिका निवडणुकीत तेच होणार आहे जे नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत झालंय. प्रचंड पैसा ओतला गेला सत्ताधारी पक्षाकडून, भारतीय जनता पक्षाकडून ओतला गेला, शिंदेच्या शिवसेनेकडून ओतला गेला. हा पैसा कुठून आलाय ह्याचा शोध घेतला तर भलतंच काही हाती लागेल, पण तो विषय वेगळा आहे. असो, तर प्रचंड पैशाचा वाटप होणार. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमधून अनेक नेते फोडण्याचाही प्रयत्न होणार पैशाचा वापर करून, हे लक्षात घ्या. त्यामुळे भाजप ज्याला म्हणतात आकाश पाताळ एक करणार मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा पराभव करण्यासाठी. माझा मुद्दा एवढाच आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडे कोणता उपाय आहे या रणनीतीला उत्तर देण्यासाठी? काय उपाय आहे?
कशा प्रकारे त्यांनी आयोजन केलंय, नियोजन केलेलं आहे. गेल्या 6 महिन्यात दोघं भाऊ भेटले हे खरं आहे, पण गेल्या 6 महिन्यामध्ये त्यांनी नेमकं बसून काय केलं हे आपल्याला माहीत नाहीये. काही पत्रकार आज असं सांगतायत की दोघा भावांची अजून पूर्णपणे एकत्र येण्याची तयारी झालेली नाहीये. मला असं वाटत नाही. तयारी त्यांची मानसिक झालेली आहे, पण नुसती तयारी होऊन उपयोग नाही. तुम्ही जागा वाटप केलेलं आहे का? तुम्ही उमेदवार ठरवलेले आहेत का? आज परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पक्षाचे उमेदवारही नक्की झालेले आहेत सर्वत्र. केवळ ते वाट बघतायत प्रतिस्पर्धी उमेदवारांची घोषणा होण्याची. त्यांची सगळी रणनीती नक्की आहे, त्यांचा प्रचाराचा कार्यक्रम ठरलेला आहे, त्यांचं पैशाचं वाटप झालेलं आहे, कोणता वार्ड कोणत्या नेत्यांनी पाहायचा हेही त्यांनी ठरवलेलं आहे. त्यांचा अंतर्गत सर्वे तयार आहे आणि या अंतर्गत सर्वेतून भाजपला जास्तीत जास्त म्हणजे महायुतीला जास्तीत जास्त 100 जागा मिळू शकतात असं त्यांना कळलेलं आहे. आता 100च्या वर जाण्यासाठी ते प्रयत्न करतील, कारण 100 हा काही आकडा बहुमताचा आकडा नाही. 227च्या महापालिकेमध्ये बहुमताचा आकडा काय आहे हे मी तुम्हाला सांगायला नको, तो 114 होतो हे लक्षात घ्या. भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार जर भाजपला 100च जागा मिळणार असतील तर मला असं वाटतं ठाकरे बंधूंना अजून वाव आहे, खूपच वाव आहे. त्यांनी फक्त नीट पद्धतीने मुसंडी मारायला हवी. आपण भेटतो आहोत, लग्न समारंभात भेटतो किंवा वाढदिवसाच्या समारंभात भेटतो, या गोष्टी सोडून द्याव्यात आणि मुंबईसाठी आपला अजेंडा काय आहे हे ठाकरे बंधूंनी जाहीर करण्याची वेळ आलेली आहे. 30 वर्ष तुम्ही सत्तेत आहात, मुंबईसाठी काय केलं हे नागरिकांना सांगा. तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत त्याची स्पष्टपणे उत्तरं द्या. भाजपचा दावा मुंबईच्या विकासाचा आहे, हा दावा पोकळ आहे की कसा आहे हे लोकांना स्पष्टपणे सांगा. आणि पुढची 25 वर्षाची जी मुंबई आहे त्याच्यासाठी तुमची योजना काय आहे हे लोकांसमोर ठेवा. राज ठाकरेंनी मागे एक महाराष्ट्राची ब्लू प्रिंट तयार केली होती, तशीच ब्लू प्रिंट त्यांनी मुंबईसाठी करावी अशी त्यांच्या चाहत्यांची अपेक्षा आहे. ती अजून त्यांनी ठेवलेली नाही. दोन ठाकरे बंधू एकत्र आले, भावनिकदृष्ट्या एक झाले म्हणून निवडणुका जिंकता येणार नाहीत हे लक्षात ठेवा. निवडणुका जिंकण्यासाठी तंत्र लागतं, निवडणुका जिंकण्यासाठी प्रचार लागतो, निवडणुका जिंकण्यासाठी संघटन लागतं, निवडणुका जिंकण्यासाठी घराघरात पोचावं लागतं. ते ठाकरे बंधू करतील तरच ते भाजपचा हा रणगाडा रोखू शकतील हे लक्षात घ्या.
अगदी रोखू शकतील. अशक्य काही नाही आहे त्यामध्ये. आज पत्रकार असं म्हणतायत ठाकरे बंधूंची काही तयारीच नाही आहे, मला असं वाटत नाही. त्यांची किमान तयारी तर झाली असणार, कुठच्या जागा वाटप करायच्या हे ठरलेलं असणार, महत्त्वाचे उमेदवार ठरलेले असणार. तेव्हा पत्रकार हे भाजपधार्जिणे असल्यामुळे सतत भाजपची भीती बाळगून असतात किंवा भाजपच कसं निवडणूक यंत्र आहे हे सांगत असतात. तशी काय अवस्था नाही आहे. ठाकरे बंधू ही मराठी भागामध्ये पोचलेले आहेत, गल्ली बोळात पोचलेले आहेत, घराघरात पोचलेले आहेत. फक्त आता शेवटचा टप्पा आहे, आता फक्त महिना उरलेला आहे बघा. आज 15 तारीख आहे, 15 जानेवारीला मतदान होणार आहे. या एक महिन्यात तुम्ही शेवटचा घाव कसा घालता यावर सगळ्या गोष्टी अवलंबून राहतील. मुंबई महापालिका मराठी माणसाची ठेवणं शक्य आहे असं मला आजही वाटतं, आजही वाटतं. मुंबईत भाजपचा पराभव करणं अशक्य आहे असं मला अजिबात वाटत नाही. शिंदे कितीही इथे आले, गोंधळ घालायचा प्रयत्न केला, मतं फोडायचा प्रयत्न केला, तरी मराठी माणसाची अस्मिता ते फोडू शकतील अशी शक्यता नाही आहे, हे लक्षात घ्या. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आता काही उरलेलं नाही आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस काय करणार हेही अजून नक्की झालेलं नाही. काँग्रेसला ठाकरे बंधूंबरोबर जायचं नाही आहे हे त्यांच्या स्थानिक नेत्यांनी स्पष्ट केलेलं, पण हायकमांडनी अजून काही निर्णय दिलेला नाही आहे. काँग्रेसची अजून तयारी झालेली दिसत नाही. अशा वेळेला काँग्रेसला तर किमान 25 जागा जिंकायच्या असतील. गेल्या वेळेला मला वाटतं त्यांच्या 30-32 जागा होत्या, किमान 25 जागा जिंकायच्या असतील तर काही आपल्याला ज्या भागामध्ये पाठिंबा आहे, विशेषतः मुस्लिम बहुल एरियामध्ये, त्या भागामध्ये काँग्रेसला विशेष प्रयत्न करावे लागणार. काँग्रेसने हे स्पष्टपणे ठरवलेलं असेल ठाकरे बंधूंबरोबर जायचं नाही तर उत्तर भारतीय मतांवरही काँग्रेसला फोकस करावा लागणार. याचं कारण 100% उत्तर भारतीय मतं भाजपकडे जातील असं मला वाटत नाही. किमान एक 20% 25% उत्तर भारतीय मतं ही भाजप विरोधी आहेत आणि ती मतं काँग्रेसकडे येऊ शकतात हे लक्षात घ्या. त्यामुळे काँग्रेस काय करणार आहे, कोणत्या दिशेने जाणार आहे यावरही अनेक गोष्टी अवलंबून राहतील. मित्र, मुंबई महापालिकेची ही निवडणूक अत्यंत अटीतटीची होईल, 2017 पेक्षा जास्त रंगतदार होईल याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. जरा एक मिनिट थांबा.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जशी महत्त्वाची आहे तशा इतर 28 महानगरपालिकाच्या निवडणुकाही <coughs> महत्त्वाच्या आहेत. यापैकी अनेक महानगरपालिकामध्ये आज भाजपचं राज्य होतं, म्हणजे 2022पर्यंत होतं. चंद्रपूर असेल, विदर्भातल्या अनेक महापालिका असेल, काही ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती. इचलकरंजीसारख्या ठिकाणी पहिल्यांदाच निवडणूक होते. पण मुंबई महानगरपालिकेनंतर सगळ्यात महत्त्वाचा विभाग जर कोणता असेल तर MMRDA region, म्हणजे ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, पालघरचा भाग, हा सगळा जो भाग आहे MMRDA region, इथल्या महानगरपालिका खूप महत्त्वाच्या आहेत. आणि तिथे लढाई ठाकरे बंधू विरुद्ध भाजप ही नसून तिथे लढाई भाजप विरुद्ध शिंदे सेना ही आहे. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आहे. त्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचा प्रयत्न भाजप करणार याविषयी माझ्या मनात काही शंका नाही आहे. नगरपालिका निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंचे अनेक नेते पळवण्याचा प्रयत्न भाजपने उघडपणे केला. त्याविरुद्ध तक्रार करायला शिंदे थेट अमित शहांकडे गेले. आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना अमित शहानी बोलवून घेतलं आणि जाहीर करण्यात आलं की आता महापालिकेला महायुती होणार, एकनाथ शिंदे आणि भाजप आणि अजित पवार एकत्र बसणार. आता घोषणा तर झाली आहे, पण प्रत्यक्षात मैदानामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं किती जुळेल याविषयी जाणकारांना शंका आहे. विशेषतः MMRDA एरियामध्ये एकनाथ शिंदे स्वतःचा दावा सोडणार नाहीत, भाजप कब्जा करण्याचा प्रयत्न करणार, त्यामुळे ही रस्सीखेच चालू राहणार. ठाण्यामध्ये भाजप काय करतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, लक्षात घ्या. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप आणि शिवसेना यांची संयुक्त सत्ता आहे, तिथेही भाजपवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न शिंदे करणार. उल्हासनगर असेल, बदलापूर असेल, इतर ठिकाणीही हा संघर्ष जारी राहणार. त्यामुळे या 29 महानगरपालिकामध्ये मुंबई महानगरपालिका जशी महत्त्वाची आहे तशा या MMRDAतल्या महानगरपालिका आहे जिथे भाजप आणि शिंदे सेना यांची युती असली तरी संघर्ष होणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे फारच इंटरेस्टिंग लढाई तिथे आपल्याला बघायला मिळणार आहे, त्याकडेही लक्ष ठेवायला पाहिजे. इतर ज्या महानगरपालिका आहे तिथे भारतीय जनता पक्ष जास्तीत जास्त जिंकण्याचा प्रयत्न करणार. सांगलीमध्ये आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोक एकत्र आलेले आहेत, तिथे काय होतं याकडेही पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष आहे. कोल्हापुरात काय होतं याकडेही लक्ष आहे. इचलकरंजीत पहिली निवडणूक असली तरी तिथे काय युती होते याकडेही लक्ष आहे. एकूण महानगरपालिका निवडणुकीकडे सर्व महाराष्ट्राचं आता विधानसभा आणि लोकसभे इतकंच लक्ष लागलेलं आहे. माझा मुद्दा इतकाच महत्त्वाचा आहे की कोणते मुद्दे मांडले जाणार या सगळ्या प्रचारामध्ये? रस्सीखेच तर होणार, राजकीय रस्सीखेच, आर्थिक रस्सीखेच, सामाजिक रस्सीखेच होणार, पण कोणते मुद्दे तुम्ही प्रचारात मांडतात? मित्रो, अत्यंत दुर्दैवाने, अत्यंत दुःखाने, अत्यंत व्यथित मनाने मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की या निवडणुकीतला प्रचार हा अगदी वाईट पद्धतीने होईल याविषयी माझ्या मनाची खात्री झालेली आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. नगरपालिका निवडणुकीत ज्या पद्धतीने पैशाचं वाटप झालं, ज्या पद्धतीने शिकलफेक झाली, ज्या पद्धतीने एकमेकाचे कार्यकर्ते फोडण्याचा प्रयत्न झाला, तोच प्रकार महानगरपालिकेला होईल याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. शहर विकासाचे मुद्दे मांडले जाणार आहेत का? मला वाटत नाही. शहर विकास नावाच्या विषयाकडे कोणत्याही राजकीय पक्षाचं लक्ष आहे असं दिसत नाही, अगदी मुंबईपासून ते नागपूरपर्यंत. नुसती सत्ता मिळवायची, सत्तेचा वाटा मिळवून काही जनतेच्या तिजोरीतला पैसा मिळवायचा आणि त्या पैशाच्या जोरावर आपलं राजकारण करायचं, हा सगळा प्रकार चाललेला आहे. त्यामुळे शहर विकासाचे मुद्दे मांडले जाणार नाहीत. शहरांची जी अधोगती आहे मुंबईपासून, नागपूरपासून कोल्हापूरपर्यंत, ती चालू राहणार आहे. त्याला या महापालिका निवडणुकीमध्ये उपाय निघेल असं मला वाटत नाही. एका दृष्टीने ही महापालिका निवडणूक, माझा असा अंदाज आहे, जशी नगरपालिका निवडणूक, नगरपंचायत निवडणूक ही वाईट पद्धतीने झाली, जशी विधानसभा निवडणूक ही चोरली गेली, जशा लोकसभा निवडणुकीत खालच्या थराला प्रचार गेला, तसाच प्रचार या महापालिका निवडणुकीत होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाचा एक विद्रूप चेहरा आपल्याला दिसणार आहे. मित्रो, हा विद्रूप चेहरा पाहायला तयार राहा आणि मतदार म्हणून विचार करा, आपण काय करू शकतो. मतदान तर आपल्याला करायचंच आहे, योग्य उमेदवाराला करायचं आहे, पण या राजकीय पक्षांना ठिकाणावर आणण्यासाठी आपण कोणता उपाय करू शकतो जनता म्हणून, मतदार म्हणून, याचा निश्चितपणे विचार करा. सर्व प्रश्नांची उत्तरं मलाही मिळालेली नाही, कदाचित तुमच्याकडे काही उत्तरं असतील तर ती जरूर कळवा. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा, तुमचं मत जरूर कळवा. आज इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.